नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे.
फायदा कसा घेऊ शकतात? ही सामूहिक उद्योग आहे. आज आपल्याला चांगली माती उपलब्ध झाली तर आपल्या जगामध्ये आपण त्याची क्लस्टर नावाची एक स्कीम तयार केली आहे की जी गोरगरीब आहेत ते आज आपण या ठिकाणी वाढलेले आहेत, पूर्वीचे गणपती बंद होत आहेत. आज लहानसा लहान गणपती केला तर 400-500.
सर, काय सांगाल, आज तुमचा सन्मान करण्यात आला, सत्कार करण्यात आला, नागरिक काय भावना आहे तुमची? तुमचं नाव सांगा, सुरुवात करा.
नागनाथ रेवणप्पा कुंभार, कोरेगाववाडी राहणार. अखिल भारतीय प्रजापती संघटना राष्ट्रीय लेवल संघटना आहे. त्या संघटनेचं मी चौथ्यांदा राष्ट्रीय उपाध्यक्षपद मला निवडून दिलेलं आहे. त्यामुळं माझा जिल्ह्याच्या वतीने सत्कार ठेवला, त्याबद्दल मी सत्कार स्वीकारून मी समाज बांधवाचे आभार मानतो. आणि खादी ग्रामोद्योगचे जे अधिकारी आहेत त्यांना विनंती अशी केली की आपल्या क्लस्टरचे विश्वकर्माचे ॲप्लिकेशन डाउनलोड झालेले आहेत. कलेक्टर साहेबांना सांगून त्याची मीटिंग लावून आणि त्याचे ट्रेनिंगचं प्रोसेस ठेवावं आणि अशा पद्धतीचं ग्रामीण भागात तेर येथे क्लस्टरची निर्मिती झालेली आहे. त्या क्लस्टरमध्ये गोरगरिबाचा विकास व्हावा आणि त्यापासून चांगल्या प्रकारे काम व्हावं अशी आमची भावना आहे. आणि समाज बांधवाला आतापर्यंत ग्रामीणमध्ये काही माहिती नाही, ते क्लस्टरमुळे माहिती होईल आणि इथला तेर येथील वस्तू बनलेले परराज्यात किंवा आपल्या राज्यात अशा प्रकारे त्याचं मार्केटिंग व्हावं अशी मी समाजाच्या वतीनं इच्छा व्यक्त करतो.
काय सांगाल, आज एका सार्थ माणसाचा सत्कार करण्यासाठी तुम्ही कार्यक्रमासाठी आला, कुंभार समाजासाठी अनेक योजना तुम्ही सांगितल्या, नेमकं काय सांगाल? हो सर, हो.
कुंभार समाजासाठी शासनाने बऱ्याच योजना जाहीर केलेल्या आहेत. जसं माननीय पंतप्रधान असतील, त्यांनी 12 बलुतेदारांसाठी त्यांची कला जिवंत राहावी यासाठी विश्वकर्मा योजना जाहीर केलेली आहे. त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात काम चालू आहे. तसेच आपल्या समाजातील जे उद्योजक असतील त्यांच्यासाठी आमच्याकडे काही सबसिडीच्या स्कीम्स असतात, जसं CMEGP आहे, PMEGP आहे. याशिवाय आम्ही या कुंभार क्लस्टर यांना राज्य शासनाच्या क्लस्टर योजनेमध्ये फायदा देणार आहोत. त्यासाठी त्यांना जी त्यांचे उत्पादने तयार करण्यासाठी महागाची जी मशिनरी आहे, जी त्यांना खरेदी करणं शक्य नाही, अशी मशिनरी त्या क्लस्टरमधून उपलब्ध करून देऊन एक सामूहिक क्लस्टर तेर येथे आपण प्रस्थापित करणार आहोत, ज्याचा फायदा सर्व समाज बांधवांना होणार आहे.
म्हणजे काय सांगाल, काय कार्यक्रम होता आणि काय केलं?
आज आमच्या श्री संत गोरोबाकाका तीरनगरीमध्ये गोरा कुंभार नावाचं क्लस्टर एक शासनानं मंजुरी दिलेलं आहे. त्या क्लस्टरचं ग्रामीण भागातील जी 12 बलुतेदारची परंपरा आहे ती लोप पावत चाललेली आहे. त्याला पुनरुज्जीवित करण्यासाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी एक संकल्पना करून पूर्ण देशामध्ये क्लस्टर तयार करण्याचं काम चालू आहे. त्या धर्तीवर महाराष्ट्र शासनानं आमच्या तीरनगरीमध्ये एक क्लस्टर तयार केलेलं आहे आणि त्याचं आज शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. त्याची अशी संकल्पना आहे की जे उद्योजक आहेत, कलाकार आहेत, त्यांनी एकत्र येऊन सामूहिक उद्योग करून त्यांचं जे आहे उंचावान त्यांच्या जी वस्तू आहेत त्या जागतिक स्तरावर जाव्या. त्यामुळं गोरोबाकाका नगरीमध्ये एक क्लस्टर मंजूर झालेलं आहे. मला असं म्हणायचं की आम्ही कुंभार समाजाचं गोरोबाकाच्या कुळी जन्माला आल्यामुळं आम्ही गोरोबाकाच्या नावावर क्लस्टर काढून गोरोबाकाच्या जी बनवलेली मातीची भांडी आहे तीच पुढे तयार करून नवीन मॉडिफिकेशन करून जगाच्या स्तरावर विकण्याचा प्रयत्न करत आहोत.
आज काय कार्यक्रम होता?
आज कार्यक्रम जे अडीअडचणी आहेत, जे जिल्हा उद्योग केंद्राचे जे महाव्यवस्थापक साहेब बळे साहेब आले होते, त्यांनी क्लस्टरसाठी जी काय अडचणी येत असतात किंवा जे उद्योजक आहेत, नवीन विश्वकर्मा स्कीम आहे त्याच्यामध्ये जी काय अडचणी आल्या त्याचं प्रत्येक समाजामध्ये जागृती व्हावी आणि त्यांनी पूर्ण जोमानं जी तयार करावं आणि त्याला मार्केट कसं उपलब्ध होतं हे आम्हाला पटवून दिलेलं आहे.
उपाध्यक्षांचा सत्कार केला.
आज आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष नागनाथजी कुंभार साहेब यांना पूर्ण भारताचं चौथ्यांदा उपाध्यक्षपद दिल्यामुळं आम्ही समाजाच्या वतीनं त्यांचा आज सत्कार केलेला आहे.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.